बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Deglur शहरामध्ये विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. या जयंतीच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक, प्रत्येक जयंतीमध्ये मोठ्या हिरिरीने सहभाग घेणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर मुंडे साहेब, तसेच त्यांच्यासोबत उपस्थित डॉक्टर इंगोले साहेब, डॉक्टर जाधव साहेब, सय्यद सर, तसेच संतोषजी कुंदरवार आमचे मार्गदर्शक निवृत्तीनाथजी कांबळे साहेब, तसेच आमचे मोठे बंधू ज्यांनी हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आनंदात या ठिकाणी संपन्न होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले असे आमचे या भागाचे लाडके नगरसेवक सुशील दादा देगलूरकर साहेब, तसेच संजयअण्णा कांबळे, उपस्थित सर्व आमचे नगरसेवक व्यंकटजी कांबळे साहेब, उपस्थित सर्व तथा उपतर्फे अंकुश भाऊ, सूर्यकांत भाऊ, अग्निनाथ भाऊ, निळे सर, मनोज भाऊ उपस्थित, आमचे पत्रकार इसाक पटेल उपस्थित, आमचे अण्णापुरे सर, अशोक काका भोईवार उपस्थित. मांडावे तेवढे शब्द कमीच आहे आणि बोलावं तेवढे शब्द थोडकेच आहे. परंतु डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची महती ही काही एका कार्यक्रमात एका शब्दात सांगणं अतिशय कठीण आहे, कमी शब्दात सांगणं कठीण आहे. मगाशी विस्तृत अशा शब्दांमध्ये डॉक्टर मुंडे साहेबांनी अतिशय सखोल असं मार्गदर्शन जे अभिप्रेत होतं, जे खरंच अत्यावश्यक होतं, ते मार्गदर्शन डॉक्टर मुंडे साहेबांनी केलंच निश्चितपणे. डॉक्टर इंगोले साहेबांनी सांगितलं, कांबळे साहेबांनी सांगितलं. मी माझ्या आयुष्याचा अनुभव सांगताना खरंच मी पावला पावलाला, क्षणा क्षणाला मी कुठेही जाऊ, माझ्या शिक्षणाच्या काळापासून आजपर्यंत या क्षणापर्यंत मी जो काही आहे, जो कोणी आहे, केवळ आणि केवळ परंतु डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याचमुळे आहे. मी अभिमानाने सांगतो आणि याची मला सतत त्यांनी जाणीव होत असते की जो काही मला अधिकार दिलेले आहे जगण्याचा.
असेल, स्वाभिमानाने या मतदारसंघाच्या मायबाप जनतेचं काम करण्याचा असेल, तो अधिकार मला केवळ आणि केवळ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिला. त्यांच्याच विचारांना सोडून मी माझ्या जीवनामध्ये जे काही काम त्यांना अपेक्षित होतं, त्यांच्या विचारामध्ये आपल्याला मिळालेलं आहे, तेच कार्य मी करण्याचा या ठिकाणी माझ्या वतीने प्रयत्न करतो. तेच कार्य माझे वडील स्वर्गीय आमदार हर्षदजी अंतापूरकर साहेब यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये केलेलं आहे. अनेक गोरगरीब, अनेक कष्टकरी त्यांना मदत करण्याचं कार्य त्यांनी त्यांच्या कार्यात केलेलं आहे. निश्चितपणे मला जो मिळालेला कालावधी अतिशय वडिलांच्या जाण्यामुळे पोटनिवडणुकीमधून हा अतिशय अल्पावधी आहे, 2-2.5 वर्षांचाच आहे. त्यात निश्चितपणे मी माझ्या वतीने या मतदारसंघात कार्य करत असताना निश्चितपणे माझा मानस राहिलेला आहे. जेवढं होईल तेवढं अगदी तळागाळात जाऊन प्रत्येकाच्या सुखादुःखात आपण सहभागी झाले पाहिजे, त्याला कुठेतरी आपल्या वतीने मदत झाली पाहिजे. हे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांच्यानुसार त्यांच्या विचारानुसार हे कार्य मी आज करत आहे. मी अभिमानाने सांगतो, आज मला जी भाकरी मिळते त्या भाकरीवर सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच सही आहे. त्यांच्याच या अधिकारामुळे अन्न आज चांगला अन्न आज घेऊ शकतो. निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सांगावी महती ही तेवढी कमीच आहे. आज कार्यक्रमांचा फार मोठा ओघ आहे, सर्वत्र आज कार्यक्रम आहे, इलेक्शनाचे दिवस आहे, त्यामुळे मी त्यांच्याकडे कोणाचा जास्त वेळ न घेणार नाही आणि ऊन देखील रणरणत आहे. त्यामुळे सर्वच मान्यवरांना मी या ठिकाणी उपस्थित सर्वांनाच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि उपस्थित सर्वांनाच मानाचं या ठिकाणी सप्रेम जय भीम. धन्यवाद.
शिरशेटवार यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या.
भारतरत्न यांच्या प्रतिमेस प्रथमतः नतमस्तक.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व उपासक उपासिका, सर्व माझे गुरुजन वर्ग, सर्व माझे मामा भाचे, आज बरंच काही कार्यक्रम असल्यामुळं आणि आज आचारसंहिता असल्यामुळं आज सार्वजनिक जयंतीचा कार्यक्रम पूर्ण सुशील कुमार देगलूरकर त्यांच्या टीम या ठिकाणी घेतलेल्या आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व माझ्या देगलूरवासियांना, सर्व माझ्या तालुकावासियांना, सर्व महाराष्ट्रांना, भारतांना माझ्या देगलूरवासियांकडून शुभेच्छा देतो, माझ्या परिवाराकडून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कदाचित कोलंबिया विद्यापीठातील ते पहिलेच असेही विद्यार्थी होते की ज्यांनी त्या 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 ठिकाणी त्यांनी PhD साठी प्रवेश घेतला होता. एक अवघा तिशीतला तरुण परदेशी जातो, त्या ठिकाणी अर्थशास्त्रातली पदवी मिळवतो, त्या त्या PhD मिळवतो, हे त्या काळातलं एक बृहद आश्चर्य असं समजलं जायचं. आणि त्यांचे गुरु होते त्या काळातील अर्थशास्त्रातील अतिशय महान तज्ज्ञ जेम्स एडवर्ड केनिंग. बाबासाहेबांचं वय तिशीतलं, जेम्स एडवर्ड केनिंग यांचं वय बहुतेक 70-75 दरम्यान असावं. परंतु बाबासाहेबांनी आणि या जेम्स एडवर्ड केनिंग यांचा अभ्यास, त्यांची जगन्मान्यता एवढी मोठी होती की त्यांच्या तोंडून निघाला शब्द हा प्रमाण समजला जायचा. अशा महान गुरुला त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांना पुरावे देऊन त्यांना त्यांचं कसं चुकतंय हे दाखवून सप्रमाण सिद्ध केलं. आणि ज्यावेळेस शेवटी PhD प्रदान करण्याची वेळ आली त्यावेळेस ब्रिटिशांनी त्यांना नकार दिला होता. त्यावेळेस बाबासाहेब अत्यंत स्वाभिमानी होते, प्रखर देशभक्त होते. त्यावेळेस मला पदवी दिली नाही तरी चालेल, परंतु मी माझे म्हणणे सोडणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली. आणि शेवटी त्यांनी असं सांगितलं की जर ब्रिटिशांनी मला ही पदवी दिली नाही तर मी माझा प्रबंध भारतात सादर करेन आणि नंतर मग PhD मिळवेन. शेवटी काही तडजोडीनंतर त्यांना PhD प्रदान करण्यात आली. अशा बाबासाहेबांना मी पुन्हा एकदा वंदन करतो. तसेच बाबासाहेब अत्यंत प्रखर देशभक्त होते, ते अत्यंत स्वाभिमानी असे होते. यांच्या स्वाभिमानाबद्दल एक किस्सा आपले माजी मंत्री शशी थरूर यांनी त्यांच्या एका पुस्तकात आंबेडकरांच्या चरित्रात लिहून ठेवलेला आहे. त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे त्या परिचरित्रामध्ये की एकदा आपल्या सर्वांना माहितच आहे की बाबासाहेबांच्या शिक्षणाबद्दल किती प्रचंड वेड होतं. त्यांनी मुंबईला सिद्धार्थ कॉलेज, औरंगाबाद मिलिंद कॉलेज याची स्थापना केली. ज्यावेळेस मिलिंद कॉलेजची स्थापना सुरू होती त्यावेळेस बाबासाहेब त्या हॉटेलमध्ये बाबासाहेब आंबेडकर थांबले होते. त्याच ठिकाणी आपले प्रसिद्ध अभिनेते दिलीप कुमार सुद्धा थांबलेले होते. दिलीप कुमार हे त्या काळातील तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अतिशय जवळच्या समजले जायचे. ज्यावेळेस दिलीप कुमार यांना समजलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याच हॉटेलमध्ये थांबलेले आहेत, त्यावेळेस दिलीप कुमार यांनी बाबासाहेबांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी सरळ ऑफर दिली की मी आपल्या कॉलेजच्या संस्थेसाठी मी प्रचंड दान देऊ इच्छितो. सुरुवातीला बाबासाहेबांनी त्या मध्यस्थांना सांगितलं की मी मुळीच भेटू इच्छित नाही, परंतु मोठ्या मुश्किलीनं, मोठ्या प्रयत्नानंतर बाबासाहेबांनी त्यास होकार दिला.
परंतु त्यांनी बाबासाहेबांनी प्रत्येक पहिल्या भेटीतच दिलीप कुमार सारख्या एका मोठ्या व्यक्तिमत्वाला स्पष्ट सांगितलं की मला फिल्म इंडस्ट्रीचे दान नकोय. आणि अक्षरशः मी सांगतो की ते दान त्यांनी, ते दान म्हणण्यापेक्षा ती जी देणगी संस्थेला देणार होते ती नाकारली. मध्य त्यावेळेस दिलीप कुमार अतिशय नाराज झाले, निराश झाले. परंतु त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मला पित्यासमान आहेत, त्यामुळे त्यांचा शब्द मला प्रमाण आहे. असे स्वाभिमानी बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस त्यांनी घटना सादर केली, त्या घटना सादर करण्याच्या अगोदर एक दिवस पूर्वसंध्येला त्यांनी सादर करताना भाषण केलं होतं की मी आज सगळ्यात सशक्त संविधान देशाला देतोय, परंतु मला भीती वाटते की आपण हे संविधानाचं रक्षण करू शकू अथवा नाही. मी जे संविधान दिलेलं आहे ते एक मंदिर म्हणून दिलेलं आहे आणि हे मंदिर जर आज देवांच्या हातात, देवाने त्याच्यात वास करावा अशी माझी इच्छा आहे, परंतु हे जर राक्षसांच्या हातात पडलं तर त्याचं काय होईल आपण कल्पना करू शकत नाही. त्यामुळे जर वेळ आली तर हे संविधान जाळणारा मी प्रत्येक पहिला माणूस असेल असं बाबासाहेबांनी नमूद केलेलं आहे. तर अशा महामानवास मी पुन्हा एकदा वंदन करतो. बाबासाहेबांचा दुसरा पैलू म्हणजे सगळ्यात जो की जाणीवपूर्वक.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसितां हमारा. ये हमारे भारत देश को इतना अच्छा संविधान देने वाले महापुरुष बाबा साहेब आंबेडकर के इस जयंती के मौके पर मैं इतना कहना चाहता हूं कि Degloor शहर के, Degloor तालुके के सभी लोगों की तरफ से और मैं मेरे समाज के तरफ से बाबा साहेब आंबेडकर को आज के इस दिन बहुत बहुत कोटि कोटि मुबारकबाद देता हूं. इतना कहते हुए अपनी जगह लेता हूं. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम करतो. आज या ठिकाणी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं भरगच्च असा कार्यक्रम घेण्यात आला आहे आणि या कार्यक्रमाला सर्व शहरातील सर्व थरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. हा जयंती सोहळा अत्यंत उत्साहाने आणि हर्षोल्लासात या ठिकाणी साजरा होत आहे. मी माझ्या समाज बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी शांततेमध्ये सहभागी व्हावा, जयंतीमध्ये सहभागी होऊन जयंतीचा आनंद द्विगुणित करा आणि कुठल्याही प्रकारचं जयंतीला गालबोट न लागण्याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी आणि सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन जयंती साजरी करावी, एवढीच आपल्या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यांच्या 133वी जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि बाबासाहेब यांच्या स्मृतीला नमन करतो. बाबासाहेबांनी काय केले या देशासाठी, या जातीसाठी काय केले हे सांगायची सर्वांना गरज नाही. सर्व आपण आता सुशिक्षित झाला आहात. बाबासाहेबांची एकच इच्छा होती, बाबासाहेबांना सर्वात जास्त प्रेम होतं ते कोणासोबत होतं म्हणजे त्यांच्या पुस्तकांसोबत सर्वात जास्त प्रेम होतं. म्हणून सदैव त्यांनी आपल्याला वाचण्याची प्रेरणा देत होते. या राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्ती आपला पाऊल ठेवतो, पाऊल ठेवल्यानंतर एक विचार घेऊन चालतो. तो विचार म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी काहीतरी केलं पाहिजे, माझ्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे, या शहरासाठी माझं काही योगदान झालं पाहिजे. पण सहकार्य करावा, जयंतीमध्ये सामील होऊन या जयंतीचे शोभा वाढवावी. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सुशीलभाऊ देगलूरकरांनी अतिशय चांगला सार्वजनिक भीम जयंतीमध्ये उपक्रम राबवला. निळी टोपी हे नाटक रात्री खूप चांगला आयोजित केला होता. कदाचित काही लोक बघितलेले असतील, त्यांना पश्चाताप निश्चितच होईल त्यांच्याकडून ऐकत होते. सुशील भाऊंना या निमित्त मी आभार व्यक्त करतो. आपल्या देगलूरवासियांसाठी येणाऱ्या काळामध्ये असे चांगले चांगले उपक्रम राबवावं. बाबासाहेब असो, कुठले महामानव असो, त्या सर्वांनी सांगितले मिरवणुकीत मिरवण्यापेक्षा माझे विचार त्या लोकांच्या मनात जिरवले पाहिजे. हे विचार आपण ठेवून जे काही उपक्रम राबवत आहोत त्याबद्दल खरोखरच आपण कौतुकास्पद आहोत. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, मा जिजाऊ माई, सावित्रीबाई फुले, शाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवाच्या विचारांना प्रथमतः त्रिवार वंदन करतो. आणि या 133व्या जयंतीच्या निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब देगलूरकर यांनी सार्वजनिक जयंती उत्सव नेहमी दरवर्षी साजरा करत आहे. त्याबद्दल मी मनापासून त्याला शुभेच्छा देतो. कारण का हे महामानव या देशामध्ये, राज्यामध्ये जर एका विशेष जातीमध्ये जन्मले, परंतु ते विशिष्ट मर्यादित काम केले आहे, म्हणून त्या महामानवाची आपल्याला विचाराची देवाणघेवाण उजळणी करणे गरजेचं आहे. म्हणून या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपले या भागाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर, या नगरीचे प्रथम नागरिक मोगलाराजे साहेब, डॉक्टर मुंडे साहेब, डॉक्टर हिंगोले साहेब, तरुण तहसीलदार संतोषजी उमरवार साहेब यांनी बालाजी फुगेरीजी, सर्व व्यंकटनाथ कांबळे या कार्यक्रमात.
प्रास्ताविकामध्ये डॉक्टर मुंडे सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध पैलूंपैकी काही पैलूवरती प्रकाश टाकले. आम्ही सकाळी अभिवादन करताना त्या ठिकाणी तहसीलच्या माध्यमातून स्वीप कार्यक्रम राबवला जातो की भारतीय नागरिकांनी मतदान केलं पाहिजे. आता सध्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून किंवा भारत सरकारच्या माध्यमातून, इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदान करण्याची जागरूकता व्हावी याच्यासाठी अभियान दरवर्षी राबवलं जातं. परंतु मतदानाचा जो टक्का आहे तो अजून 60% पुढे गेलेला नाही. 60% लोक मताचा अधिकार राबवत, परंतु जवळजवळ 40% लोक अजून मतदान करत नाही किंवा त्या मतदानामध्ये पोहोचत नाही. त्या दिवशी सुट्टी असते. आणि खेदाची गोष्ट अशी आहे की गोरगरीब जनता, न शिकलेली जनता मतदान करण्यासाठी जाते, परंतु शिकलेला वर्ग, ज्यांना सुट्टी भेटलेली असते, तो मात्र मतदान करण्यासाठी जात नाही. एकतर आपल्या घरामध्ये बसून राहतो किंवा पिकनिकला जातो. शिकलेला सवरलेला वर्ग. तर ह्या मताचा जो अधिकार आहे, तर हा आपल्याला मताचा अधिकार कसा भेटला याच्याबद्दल सुद्धा जनतेमध्ये खूप मोठा संभ्रम, म्हणजे कल्पना नाही. जेव्हा आपल्या देशावरती ब्रिटिशांचा राज होता, तर ब्रिटिश हे आपल्याला संविधानिक प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करत होते. आणि जेव्हा साऊथ बरो कमिशन आलं, नंतर सायमन कमिशन आलं, त्याच्यानंतर राऊंड टेबल कॉन्फरन्स आली 1930, 31 आणि 32. आणि आपल्याला ब्रिटिशांकडून बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि संबंधित देशामध्ये नेते जेव्हा त्या कॉन्फरन्स होते, 1932ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार अधिकार दिले भारतीय लोकांना, नागरिकांना. त्याच्यामधला एक अधिकार होता अडल्ट फ्रँचाईज. त्याच्या अगोदर आपल्याला प्रौढ मताधिकार नव्हता. प्रौढ मताधिकार कुणाला होता? अगोदरचा मताधिकार हा जो टॅक्स भरणारा माणूस होता किंवा जो शिक्षित माणूस होता, 100 वर्षापूर्वीची गोष्ट, तर त्यांना फक्त हा मताचा अधिकार होता. परंतु जेव्हा राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यानंतर अडल्ट फ्रँचाईजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वयानुसार ज्याचं वय 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे, आता सध्या 18 वर्ष आहे, परंतु 21 वर्षाच्या स्त्री आणि पुरुष दोघांना सुद्धा मताचा अधिकार दिला.
ब्रिटिशांना सुद्धा त्यांच्या महिलांना अधिकार देण्यासाठी उशीर लागला, परंतु ब्रिटिशांसोबत लढून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी तो अधिकार, मताचा अधिकार 1932 पासून आणि नंतर संविधान सभेमध्ये आणि आपल्या संविधानामध्ये स्त्री आणि पुरुषांना मताचा अधिकार दिलेला आहे. जेव्हा पहिले इलेक्शन झाले 1952, तेव्हापासून आपल्या देशामध्ये जे काँग्रेस जास्त प्रमाणामध्ये राज होतं, त्यांची सत्ता होते, परंतु काँग्रेसच्या सत्तेमध्ये सुद्धा आमदार साहेब की एक तर भांडवलदार किंवा जे सवर्ण समाज होता त्यांनी राज केलेला आहे. काँग्रेसच्या नंतर जी सत्ता बीजेपीकडे आली, बीजेपीने तर उघड उघड जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांच्या माध्यमातून आणि सवर्ण समाजामधून आज आपल्यावरती देशावरती राज करत आहे. परंतु या देशामधला जो सर्वसामान्य घटक आहे, SC आहे, ST आहे, OBC आहे, मायनॉरिटी आहे, यांची कोणीही दखल घेतली जात नाही, यांचे मत सुद्धा त्यांच्या मनाने दिला जात नाही. जे 60% वोटिंग झाले आमदार साहेब, त्याच्यापैकी जवळजवळ 50 ते 55% हे मनानं मत होत नाही, ते मत करून घेतल्या जातात, एकतर पैशाच्या माध्यमातून किंवा दुसरे आमिष देऊन. अशा पद्धतीची जी आपली डेमोक्रेटिक लोकशाही आहे, तर डॉ.बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की हे इलेक्शन कसे झाले पाहिजे, फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट झाले पाहिजे. परंतु अशा प्रकारचे इलेक्शन आपल्या देशामध्ये अजून सुद्धा होत नाही. याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आलेली आहे, परंतु त्याच्या माध्यमातून सुद्धा सगळ्या ठिकाणी जिथे जिथे जमेल तिथे तिथे हे सरकारच्या माध्यमातून सुद्धा हे लोक हे फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट मताचा अधिकार सर्वसामान्यांना देत नाही. ही सर्वात खंताची गोष्ट आहे. आणि ही गोष्ट करण्यासाठी देशभरामध्ये जे नामवंत लोक आहेत, जे हुशार लोक आहेत, जे प्रोफेसर आहेत, डॉक्टर्स आहेत, या सर्व लोकांच्या माध्यमातून ही जेव्हा प्रक्रिया तयार होईल, free, fair and transparent election, म्हणजे सर्वसामान्य माणूस जेव्हा मताच्या ठिकाणी जाईल तिथे कोणाची अडचण येणार नाही, स्वखुशीने जाईल आणि स्वखुशीने ज्याला मत करावं वाटेल त्याला त्या दिवशी जेव्हा करेल तर त्या दिवशी खरी लोकशाही, आणि ती लोकशाही ही सर्वसामान्यांची लोकशाही असेल. जोपर्यंत संसदेमध्ये आपला सर्वसामान्य वर्ग, सर्वसामान्य वर्गामधला नेता जात नाही, तोपर्यंत आपल्या या संसदीय प्रणालीमध्ये सर्वसामान्य गोरगरिबाला अधिकार कधी भेटणार नाही. कारण आजच्या घडीला संसदेमध्ये, विधानसभेमध्ये जे सांसद निवडून जातात, एक तर ते दरोडेखोर आहे, आहे किंवा त्यांच्याकडे जवळजवळ 90% करोडपती लोक आहेत. असले लोक जेव्हा सभागृहामध्ये जातात, सर्वसामान्याला कसे हक्काने अधिकार भेटणार? म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे वोटिंगची प्रक्रिया आहे ही सर्वसामान्यानं न भिता आपल्याला जो योग्य उमेदवार वाटतो त्या योग्य उमेदवारालाच आपण मताचा अधिकार बजावला पाहिजे आणि याचा टक्का सुद्धा वाढायला पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम. जय.